जय भीम, नमो बुद्धाय. आपण हिंगोली जिल्ह्याच्या जिल्हा रुग्णालयामध्ये ह्या ठिकाणी आहोत. बेरुळा येथील जे प्रकरण आहे, बेरुळा येथील जे चौक पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून उद्ध्वस्त करण्यात आला. आजचा सहावा दिवस आहे आणि या सहाव्या दिवसामध्ये बऱ्याच महिलांची जी प्रकृती आहे ती खराब झालेली आहे. काही महिला ह्या I C U मध्ये आहेत, काहींची तब्येत बिघडत चाललेली आहे. त्यांच्याशी आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यांना भेटण्यासाठी आपण प्रजाशाहीच्या आवाजच्या वतीनं त्यांचा आवाज जर जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. पाडण्यात आलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. या चौकाच्या संदर्भामध्ये ज्या महिलांनी हे अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे त्यांची तब्येतची विचारपूस आपण ह्या ठिकाणी करणार आहोत. कशी आहे ताई तब्येत?
तब्येत खूप गंभीर आहे, काही सांगू शकत नाही. किती जरी काही जरी उपोषण आम्ही जोपर्यंत आमचा झेंडा लागत नाही आंबेडकर चौक बेरुळ्यातला तोपर्यंत आम्ही उपोषण सोडत नाही.
जय भीम, नमो बुद्धाय. आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये आहोत. त्या ठिकाणी ज्या महिलांचं अन्नत्याग आंदोलन आहे, जवळपास आजचा हा सहावा दिवस आहे. सहा दिवस झालेले आहेत. या महिलांनी पोटामध्ये कण सुद्धा घेतलेला नाही, त्यांची तब्येत खालावलेली आहे. I C U मध्ये काही महिला आहेत, काही महिलांची प्रकृती थोडीफार बोलण्यासारखी आहे. या ठिकाणी आपल्यासोबत जे नेतृत्व करतात या महिलांचं, त्यांचं की आंबेडकर चळवळीमध्ये खूप योगदान आहे, अशा वैजंताताई सुर्वे ह्या ठिकाणी आहेत. यांच्याशी आपण चर्चा करूयात. मॅडम, कशी आहे तब्येत तुमची?
तब्येत आता नाही बरोबर. आता तब्येत जास्ती जास्ती बिघडत चालली, कारण की एक तर सलाईन चढना झालंय, एक रक्त निघना झाले, खळखळ रक्त काढायला अंगातून रक्त निघना झालंय. आणि जेवणाचा तर विषय सोडून द्या सगळं. आपल्याला ते ज- जोपर्यंत झेंडाचं चौक मिळत नाही तोपर्यंत जेवणाचा विषय नाही. मात्र आता जास्तीच बिघडत चालली तब्येत. आता तब्येतीचं कसं हे झाले, म्हणजे सहनशक्ती आता राहिली नाही माझं सहन करण्याची.
तर ह्या ठिकाणी आपण बघत आहोत त्यांची प्रकृती खूप खालावत चाललेली आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर ह्या ठिकाणी मान्य कराव्यात अशी सर्व आंदोलकांची ह्या ठिकाणी विनंती आहे. नक्कीच या गोष्टीवर काहीतरी तोडगा निघेल अशी आपण ह्या ठिकाणी अपेक्षा करूयात आणि ह्या ठिकाणी आपण बघत राहा PRAJASHAHICHA AWAJ news media.